नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवलेले आहे शेवग्याच्या शेंगा. तर कांदा आणि लसूण व्यतिरिक्त हे जेवण आहे. तर ही रेसिपी तुम्हाला जेव्हा तुम्ही स्वामीचरित्र गुरुचरित्र करता त्यावेळेस तुम्हाला नक्की कामं येईल. तर पूर्ण रेसिपी ही बघून घ्या.
सगळ्यात आधी आपल्याला शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित अशा चिरून घ्यायच्या आहे. तुम्हाला शेंगाचा आकार कसा द्यायचा तसा तुम्ही म्हणजे छोटा मोठा देऊ शकता. मी या शेपमध्ये अशा कट करून घेतलेल्या आहे. आता ह्या स्वच्छ धुवून मसाल्यांची प्रोसेस करून घेऊया.
मला आता घ्यायच्या सगळ्यात आधी खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळदीने काय होतं, आपल्या भाजीला मस्त कलर येतो. आता मस्त भाजलेलं आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता धने भाजते वेळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि मस्त खरपूस भाजून द्यायचे आहे धने पण. आता धने मस्त भाजलेले आहे, आता ते काढून घेऊया खोबऱ्यामध्येच. आता आपल्याला लाल मिरची टाकायची आहे आणि तुम्ही बघू शकता कशी कट करून घेतलेली आहे, कारण का की ही मिरची जर आपण पूर्ण टाकली तर तेल जेव्हा पडतं ह्या मिरचीमध्ये तेव्हा ही फुटते आणि अंगावर तेल उडायची शक्यता असते. त्यामुळे अशी कापून घ्यायची आहे मिरची आणि मगच त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता मस्त ही परतून घेऊया. मिरची मस्त परतली आहे. आता आपल्याला टाकायची आहे मुगाची डाळ. मुगाच्या डाळीने खूप छान चव येणार आहे आपल्या भाजीला. तुमच्याकडे जर मुगाची डाळ नसेल तर तुम्ही हरभऱ्याची पण डाळ घालू शकता. थोडंसं तेल टाकून मस्त परतावून द्यायचे आहे. अशी डाळ फुलली की लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे वाटण्यासाठी. आता आपल्याला शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे बघू शकता, शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजलेले आहे, ते आता काढून घ्यायचे आहे आपल्याला. तर आपल्याला टाकायचे आहे कारळ. तर इथे लसूण आणि कांद्या व्यतिरिक्त जेवण आहे म्हणजे भाजी आहे, त्यामुळे मी इथे कारळीचा वापर करणार आहे. थोडंसं तेल टाकून मस्त भाजून द्यायची. तर लसूण आणि कांदा व्यतिरिक्त आपण का शेंगा करत आहे, कारण स्वामी समर्थाचं जर कोणी गुरुचरित्र वगैरे वाचत असेल तर कांदा आणि लसूण व्यतिरिक्त जेवण असतं. तर ह्या शेंगा मी कांदा आणि लसूण न वापरता अशा शेंगा करणार आहे. तर बघा आपला मसाला इथे तयार झालेला आहे. मीठ आपण चवीनुसार नंतर टाकणार आहे. आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया एकदम चिकन.
मसाला पण आपला मस्त बारीक झालेला आहे. आता फोडणीसाठी कढाई ठेवली आहे आणि कढाईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर तेल साधारण मी ते 2 वरगाळी इतकं घेतलेलं आहे.
सगळ्यात आधी आपल्याला टाकायचे आहे थोडेसे जिरे, त्यानंतर टाकायचं आहे हिंग, पाव चम्मच हिंग घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये इथे घेतलेला आहे प्रवीण मसाला, किचन किंग मसाला आणि हळद पावडर. प्रवीण मसाला 1 मोठा चम्मच, किचन किंग पाव चम्मच आणि अर्धा चम्मच हळद पावडर. हे मसाले आता मस्त परतावून देणार आहे. यातच टाकायचा आहे मोठा चम्मच संगमनेरी मसाला आणि हे असं मस्त परतावून द्यायचे आहे. मसाले परतले की यात आपल्याला टाकायचे आहे कसुरी मेथी. तर ही कसुरी मेथी मी घरी बनवलेली आहे, विकत आणायची अजिबात गरज नाही. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर लवकरात लवकर येईल हा व्हिडिओ, तर नक्की बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर आता ही कसुरी मेथी पण आपल्याला मस्त मसाल्यांमध्ये परतावून द्यायची आहे. आणि हे मसाले परतेपर्यंत मी इकडे ठेवलेलं होतं गॅसवर पाणी, तर आपल्याला इथे थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये, त्यामुळे पाणी आपलं मस्त उकळलेलं आहे. आता मसाले पण व्यवस्थित असे परतलेले आहे आणि आपण मगाशी दाखवल्याप्रमाणे शेंगा व्यवस्थित पाण्यात भिजत होत्या, तर आता त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि त्या ह्या मसाल्यांमध्ये आपण लगेच टाकून देणार आहोत. तर शेंगा टाकून मस्त अशा परतावून घ्यायच्या आहे. यामध्ये पाण्याचा जो द्रव आहे तो पूर्ण गेला पाहिजे. गॅस थोडा फुल करून घ्यायचा आहे आणि मस्त परतवायचा आहे. सलग 5 मिनिट मी अशा शेंगा परतवून घेतलेल्या आहे. आता यात आपल्याला टाकायचा आहे वाटलेला मसाला आणि हा वाटलेला मसाला टाकून लगेच आपल्याला पाणी टाकायचं नाहीये, आधी व्यवस्थित असा परतावून घ्यायचा आहे हा मसाला. बघू शकता आपला मसाला कसा तडतड करीत आहे, म्हणजे खालून असं वरती तेलाचा द्रव येत आहे, म्हणजे हा मसाला मस्त शिजत आहे. असा मसाला जर तुम्ही परतला ना तर तुमची भाजी खरंच खूप छान होईल. अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून बघा. आता पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, खाली डागून द्यायची नाही आपली भाजी.
मसाला जेव्हा परतत असतो ना तेव्हा भाजी डागण्याची शक्यता असते. गॅस थोडा कमी करून ठेवायचा आहे. आता यात आपण टाकून देणार आहे पाणी. तर पाणी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. सगळ्यात आधी आपण ज्या मिक्सरमध्ये मसाला काढलेला आहे त्यातच पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपला मसाला वायाला जात नाही. तर थोडं थोडं पाणी करून असं मी आपल्याला पाहिजे तशी भाजी आपण करणार आहे. आणि पाणी आपल्याला थोडं जास्तच धरायचं आहे, कारण आपली भाजी अजून शिजणार आहे, म्हणजे शेंगा शिजणार आहे. तर साधारण आपल्याला एक वाटी पाणी अजून एक्स्ट्रा टाकायचं आहे. तर आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता 6 ते 7 मिनिट भाजी व्यवस्थित शिजून द्यायची आहे कमी गॅसवर. 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजी मस्त शिजलेली आहे. तर आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर कशी वाटली ही शेवग्याच्या भाजीची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारीच घंटीचं बटन आहे त्यावरही क्लिक करा. चला मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.